विचारपीठावर स्थानापन्न असलेले आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय किर्लोस्कर साहेब, आदरणीय राहुल पांडे साहेब, दाते साहेब, विशेष करून आमचे सन्मित्र बाळासाहेब, निलेश खांडेकरजी, प्रगतीताई आणि संचालनकर्त्या शुभदा फडणीस आणि माझ्या पुढ्यात बसलेली सर्व मान्यवर मंडळी. गेले 35 वर्षाचा परीघ आहे. 35 वर्षापासून माझी धावपळ सातत्याने चालूच आहे. साहित्य लेखन किंवा काव्यलेखन हे आपल्या, जसं भाऊ म्हणाले की प्रतिभेतून आलेलं असतं, ती निसर्गदत्त देणगीसुद्धा असू शकते, परंतु हे करत असताना आपल्या कार्यकर्ता जपणं जास्त महत्त्वाचं आहे. मला अत्यंत आनंद होतो की शालेय जीवनातून मला हस्तलिखित जे आमचं पाक्षिक असायचं तेव्हा बाबासाहेब नंदनपवारांची मला इथे आठवण होते. आशाताई या ठिकाणी माझे गुरु माऊली आहेत, बाबासाहेब नंदपवार सर माझे गुरु आहेत. माझे शालेय जीवनातले काही मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा माझं हस्ताक्षर सुंदर असल्यामुळे ते माझ्याकडून पाक्षिक लिहून घ्यायचं, त्याचं रूपांतर परिमलमध्ये झालं. मग वार्षिक अंक काढायला लागले. तिथून खरी सुरुवात माझी तिथून झाली. ज्या ठिकाणी शब्द नावाची कविता लिहिली ती माझ्या आयुष्यातली 9व्या वर्गात असताना पहिली कविता मी लिहिली. आणि त्यानंतर मला पाक्षिक कसं असावं याची माहिती कशी असावी, आणि नंतर मग मला आठवते की लाभे सरांची मला या ठिकाणी आठवण झाली. लाभे सरांना म्हणालो की बाबा कविता आम्ही लिहू शकतो का? ते लाभे सर म्हणाले की इथे कुसुमाग्रज किंवा विंदा करंदीकर कविता लिहितात, तू सुद्धा लिहू शकतो, तुझ्यात तुला उर्मी आहे, ऊर्जा आहे. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं मी कविता लिहायला लागलो. आज बऱ्याच कविता लेखन झाल्यात, पुस्तकं झाली. आणि नंतर मग महाविद्यालयामध्ये प्रवेश केला. या ठिकाणी आदरणीय जोगसर नाही आहेत, पण जोगसरांची मला आठवण येते. जोगसरांनी मला शिकवलेलं आहे. आमचे मित्र अनिल देव या ठिकाणी आहेत, चेप्याणमरा कॉलेजचे आपण विद्यार्थी, आणि तिथे पांडे सर होते, सोनी सर होते, यांची आठवण येते. आणि तीच सुतवा जो आहे पाक्षिकांचा त्याच महाविद्यालयात स्नेहल आणि निशांत या पाक्षिकाच्या माध्यमातून झाला. संपादनाची चढावड निर्माण झाली, म्हणजे प्रत्येकजण संपादन कसं करायचं, आणि तिथून आम्ही खऱ्या अर्थानं म्हणजे शिकत आम्ही गेलो. त्यानंतर महाविद्यालय सोडल्यानंतर मग मला असं वाटायला लागले आपण कुठेतरी पत्रकारिता करावी. मला या ठिकाणी चांडक साहेब दिसले मगाशी, आणि नालंबार सरांचं म्हणजे तिथे महासागर आणि महाविदर्भ आम्हाला प्रशिक्षणाचं मला वाटतं ते केंद्रच होतं. म्हणजे त्या वृत्तपत्रामध्ये काम करणं स्वाभाविक सुरुवातीला हे आम्हाला प्रशिक्षण देण्याचं काम, पण महासागरमध्ये काम करताना आपल्याला एक काम करण्याची हातोटी निर्माण झाली आणि त्याचं मला नागपूर पत्रिकेमध्ये काम मला प्राप्त झालं, कौशल्य प्राप्त झालं. असं करत असताना नोकरीचा शोध लागला. नोकरीचा कालांतराने बराच वर्ष माझं गेलं आणि हे सगळं होत असताना माझं लग्न झालं. आणि मला आठवते या ठिकाणी की माझी मिसेस प्रभा भोयर या ठिकाणी आहेत.
माझे मुलगा या ठिकाणी आहे, माझा नातू या ठिकाणी आहे, माझी सून या ठिकाणी आहे. मला अत्यंत आनंद होतो की भाऊ म्हणाले त्याप्रमाणे बरोबर आहे की आम्ही पायपीट करतो सगळ्या गोष्टी, आमच्या चपला झिजून जातात, पण हे सगळं करत असताना आनंदी होत असतो. घरामध्ये विरोध असतात, विरोध होतोच, पण हे करताना एक काम पूर्ण झाल्याचा आनंद मिळतो. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माझ्यातला कार्यकर्ता आजही संपला नाही आणि संपू देणार नाही, कारण कार्यकर्ता हा बेस आहे. म्हणजे मला असं वाटतं की आजच्या दिवसाला, आजचा दिवस हा आंतरराष्ट्रीय आभा दिवस आहे, आंतरराष्ट्रीय सादगी दिवस आहे, म्हणजे राष्ट्रीय सादगी दिवस आहे. या निमित्तानं आपण हे करू शकतो की आपल्यातला कार्यकर्ता जिवंत असला पाहिजे. ज्या दिवशी तुमच्यातला कार्यकर्ता संपेल त्या दिवशी तुमचं साहित्य, संस्कृती, जे काही असेल ते सगळं अभ्यास, या सगळ्या अभ्यासाला आपण त्याला अंडरलाईन करणार नाही. आणि म्हणून आपल्यातला कार्यकर्ता हा कुठल्याही स्थितीमध्ये, कुठल्याही परिणामामध्ये, आता मला सांगताना अतिशय आनंद की मानवापंथी हे सगळे आमचे मित्रपरिवार आहे. मी आश्रमात जात असतो, अनेक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असते. इथे प्राध्यापक भारतभूषण शास्त्री आहे आणि अनेक मंडळी आहे, जे मुकुंदराज शास्त्री आहे, गोविंदराज शास्त्री आहे, अनेक मंडळी आहे. या मंडळींच्या संदर्भामध्ये मला यांचा सहवास लाभला आणि माझे असे पक्के मित्र झाले की मला कधी सोडत नाही, की मी सोडत सुद्धा नाही. महानुभाव साहित्याचा अभ्यास करताना सुद्धा या गोष्टींची मला जास्त गरज वाटली. आणि पुढे मासकॉममध्ये माझी PhD झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आपण बाबासाहेबांच्या पत्रकारितेचा अभ्यास करावा. बाबासाहेबांच्या पत्रकारितेचा अभ्यास मी सतत केला आणि त्यानंतर मग वेगळं वळण लोकसाहित्याच्या संदर्भामध्ये करायला प्रयत्न केला. या ठिकाणी मला सांगता अतिशय आनंद होतो की या सर्व संस्थांचे लोक या ठिकाणी आहेत. मला दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे असं की लेखन करताना आनंद फार वेगळा असतो. म्हणजे आपण जेव्हा कार्यकर्ता म्हणून काम करतो समाजामध्ये तेव्हा तो आनंद असतोच, पण लेखनाचा आनंदही फार वेगळा असतो. या ठिकाणी ज्यांनी माझा PhDचा विषय दिला, मॉरिस कॉलेजच्या विभाग प्रमुख मराठी विभागाच्या डॉक्टर विशाखा कांबळे आहेत, या सगळ्या लोकांचा उल्लेख करणं मला फार गरजेचं वाटतं. तिथे मराठकर सर आहेत, मला मेरिटमध्ये येता आलं, मास कम्युनिकेशन मी घेत होतो विद्यापीठातून. ह्या सगळ्या विषय अभ्यासाच्या एका टोकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न केला. अभ्यास, संशोधन, चिकित्सा, निरीक्षण आणि माणसं वाचण्याची सवय, महत्त्वाचं म्हणजे माणसं वाचण्याची सवय मला जास्त लागली. मी प्रत्येक माणसांच्या अगदी नजरखेळातून मी जात असतो. मला आठवतं की 2007चं सुमार असेल, मला डॉक्टर आपले आदरणीय रवींद्र फडणवीस सरांची माझी भेट झाली, आमची जवदंड सरांनी भेट करून दिली. तेव्हा मला जागेची गरज होती, म्हणजे आम्हाला संमेलन घ्यायचं आहे, मग या संमेलनामध्ये नेमकं काय असावं. जगदीश खेबुडकरांच्या अध्यक्षतेखाली ते संमेलन तिथे घेतलं. मला आठवते की त्या महाविद्यालयातलं संमेलन अभूतपूर्व संमेलन झालं. एवढी गर्दी होती की मला असं वाटतं की मी किती माणसं जोडली असेल. मी मला सांगितलं माणसं वाचण्याची मला सवय आहे आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाकडून मला शिकायची सवय. आपण शिकू शकतो आणि प्रत्येक माणूस हा शिकण्यासारखाच असतो, म्हणजे तो शिक्षकच असतो. आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला पाहिजे. हा प्रयत्न माझा आजही आहे.
मला सांगताना दुसरा आनंद असा की माझा एक छंद जो आहे तो आंतरराष्ट्रीय देशांच्या नोटा जमा करण्याचा. जुन्या काळातल्या नोटा माझ्याकडे आहे, 214 देशांची नाणी माझ्याकडे आहे, 214 देशांची नोट माझ्याकडे आहे. त्याचा जो काही सुतवा जो केलेला आहे, इथे रुक्किशोर कनोजी आहे, इथे खेडकर साहेब आहे, इथे रुक्किशोर कनोजी आहे, खेडकर साहेब हे जुन्या काळातल्या नोटांचा संग्रह करणारे लोक व्यक्ती आहे. तर ते सुद्धा मला छंद लागला आणि मला दोन राष्ट्रीय सन्मान मला मिळाले. तर या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये काम करत घेण्याचा आनंद असतो. मधल्या काळामध्ये हरिद्वारला मी गेलो आणि हरिद्वारला काही दिवस थांबलो तिथे. मला योग विषयक जास्त आणि बरेच क्लासेस, मी योगाचे क्लासेस सकाळपासून आमचे क्लासेस सुरू असतात. पण या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये सांगताना संघटन वृत्ती हा जास्त महत्त्वाचा विषय आहे. प्रकाश देशपांडे यांची माझी ओळख झाली, खबरमध्ये होते, तरुण भारतला होते काही वर्ष, आणि मला आठवतंय की त्यांचा जो काही कामाची शैली होती ती कामाची शैली मला शिकायला मिळाली. जिद्दीने काम करायचे ते आणि कुठल्याही प्रकारचा वादविवादाचा संदर्भ कुठेच येत नव्हता. कुठे एखाद्या व्यक्तीचा आपल्याला राग आला असेल तर त्यावेळेचा राग त्याला व्यक्त करण्याची गरज नाही आहे. जसं भाऊ म्हणतात की रागातून काय व्यक्त होते, आणि म्हणून मला अनेक गोष्टी त्यांच्याकडून मला शिकायला मिळाल्या. मला आनंद होतो भाऊ की सांगताना अतिशय आनंद की तुम्ही तर आमच्या विदर्भाच्या संस्कृतीचे विद्यापीठ आहात. खरं म्हणजे संस्कृती नव्याने निर्माण केली, नव्या माणसाला जुन्या माणसाला तुम्ही एकत्र केलं आणि ह्या जो सन्मान तुम्ही आम्हाला दिलेला आहे हा सन्मान जास्त महत्त्वाचा आहे. कारण या सन्मानाच्या माध्यमातून आम्ही पुढे समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कामं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि मला आठवतं की इथे पत्रकार भवन आहे, प्रकाश देशपांडेंनी खूप मोठं काम केलेलं आहे, पत्रकारांची फार मोठं असोसिएशन निर्माण केली, तर त्यांचंही सुद्धा स्मारक असावं असं मला वाटतं. पुढे मागे आपण त्या विषयावर बोलणारच आहोत, परंतु मला सर्व या गोष्टीची अतिशय आनंद होतो की विदर्भ गौरव प्रतिष्ठान हे नागपुरातली नव्हे तर विदर्भातली प्रतिष्ठित संस्था आहे. या प्रतिष्ठित संस्थेतून मिळालेला पुरस्कार हा जास्त मोलाचा आहे आणि हा मोलाचा पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये येत असेल तर मला वाटते की ती धार जास्त महत्त्वाची आहे. माझे दुसरे गुरु म्हणजे जसं बाबासाहेब नंदनपवारांचा उल्लेख केला, आशाताईंचा उल्लेख केला, जोगसर या ठिकाणी नाही, साहित्याचे माझे गुरु कविश्रेष्ठ नारायण सुर्वे. नारायण सुर्वेंच्या श्रमशिल्पाच्या कवितेपासूनची सुरुवात म्हणजे त्यांनी आरंभ नावाचा माझा कविता संग्रह, म्हणजे पहिल्या त्या कविता संग्रहामध्ये माझी कविता आली आणि ते माझे सख्खे चांगले मित्र झाले. मला आठवते की 120 साहित्यिकांच्या मुलाखती घेण्याचा मी क्रम लावला. माझ्याकडे वाङ्मुखी नावाचं सदर होतं पत्रिकेला आणि सारखं मी सातत्याने हॉबीट माझी असायची. आणि त्यावेळेपासून सायकलपासूनचा झालेला प्रवास आता मोटरगाडीपर्यंत आला. मला कधी कधी वाटतं बेसिकली आपण माणसांनी जुनी माणसं कधी विसरू नये, सामान्य माणसांसारखं जीवन जगलं पाहिजे. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये जो आनंद असतो तो मोठं झाल्यानंतरही तो सामान्य माणसाचा होण्याचा प्रयत्न करत असेल तो मला वाटते आनंद आहे. आणि आनंदाचं एवढंच आहे की सूर्य जिथे मावळतो तेथूनच अंधार जन्म घेतो, सूर्य जिथे मावळतो तेथून अंधार जन्म घेणार असतो. आणि म्हणून माझ्या घराचं छप्पर सूर्यमुखी बांधलंय.
अंधार आलाच तर तो पाठीवर झेलता यावा आणि जमलंच तर डोळ्यातून सूर्य बसवावा, डोळ्यातून सूर्य बसवावा. सूर्य बसवण्याची क्रिया ही आपल्याजवळ असते. निर्मिती क्षमता सगळ्या पात्रता आपल्याजवळ असते. फक्त स्वतःला शोधता आला पाहिजे, आत्मशोध घेता आला पाहिजे. आणि मला वाटते की या ठिकाणी आत्मशोध घेण्यासाठी खऱ्या अर्थानं याचा आदिबंध जो आहे तो भाऊंमुळे मला मिळालेला आहे. भाऊंच्या या संस्थेमुळे, विदर्भ गौरव प्रतिष्ठानमुळे ही सगळी मंडळी आहे ज्यांचं मार्गदर्शन नेहमी सातत्याने मिळत असतो आणि सातत्याने काम करण्याची उर्मी मिळते. एवढेच नव्हे तर आयुष्याच्या सरतेशेवटी आपण एखाद्या वेळेस हरवून जातो तेव्हा मला वाटते भाऊंची आठवण मला येते. ज्यावेळी आठवण येते तेव्हा भाऊ सतेजप्रमाणे आपण पुन्हा जात असतो. तर म्हणून मला असं वाटतं की कुटुंबाचे मार्गदर्शक म्हणा, आपल्या संस्कृतीचे किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये फार मोठं त्यांचं योगदान आहे. या संस्थेच्या वतीनं मला दिलेला पुरस्कार हा मोलाचा पुरस्कार आहे. अनेकांची नावं मला घेता येईल ज्यांनी मला इथे खरं म्हणजे बळ दिलेलं आहे. शंकरराव इथे आमचे शंकरराव जाधव साहेब आहेत, तीर्थराज कापगते आहे, गुरुकौशल आहे. आमचे खरं म्हणजे माझ्या गावाला माझं घर आहे, पडकं घर, 32 रूमचं घर आहे. तिथं पहिले किरायदार जे होते माझे ते डॉक्टर किशोर नंदपुरे. मला आठवण होते की त्यांच्यासोबत मी बऱ्याच बऱ्याच वेळ काम केलेलं आहे. मला म्हणून त्यांची उर्मी मला जास्त महत्त्वाची आहे. आमचे डॉक्टर पुरण मेश्रामची दूरदर्शनला मुलाखत घेतली अतिशय बिनधास्तपणे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की मी जवळजवळ 120च्या जवळपास मुलाखती दूरदर्शनला घेतल्या असेल, म्हणजे सह्याद्री वाहिनीपासून. तर मला या गोष्टीचा आनंद होतो की आपण सरासरीप्रमाणे या सगळ्या गोष्टींमधून माणूस शिकत जातो. सर्वसामान्य माणसाचं जीवन जगलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणूस, मार्टिन हायडेगर असं म्हणतो, माझा तत्वज्ञ हा माझा फार आवडता तत्वज्ञ आहे, फिलॉसॉफर, इंटरनॅशनल फिलॉसॉफर जर्मनीचा, तो असा म्हणतो की सर्वसामान्य माणसामध्ये जे गुण आहे ते सर्वसामान्य माणसाचे गुणच असामान्य माणूस घेऊ शकतो. एवढंच मला अपेक्षित आहे. डॉक्टर धनराज शिंद्रे आहेत, वाकुळकर साहेब आहेत, अनेकांच्या आठवणी मला आहेत, ते पांढरे साहेब आहेत, अनेकांचे आहे, लोकनाथ यशवंत आहे आणि शेलताई आहे. मला फक्त एक मिनिटाचं राहिलेलं आहे. आणि मला हे सगळं करत असताना शेलताई दिसल्याबरोबर नाही तर युसास नावाची एक संस्था होती, ती जेमिनी कडू यांनी काढलेली. कार्यकुशलता खरं म्हणजे पहिले मार्गदर्शक समाज जीवनातले हे प्राध्यापक जेमिनी कडू होते आणि त्यातून मला खरी माझी सुरुवात झाली. शेलताई आज आहेत, शैलताई जेमिनीच्या आठवणी मला जास्त येतात आणि या सगळ्या गोष्टींचा जो कार्यकाळ आहे हा जास्त मोलाचा मला वाटतो. भाऊ, मला तुम्ही सन्मानित केलं, सन्मानित करत आहात. आदरणीय गडकरी साहेब इथे येणारच थोड्या वेळाने. तर आपण मला माझे विचार ऐकून घेतले, मनोगत ऐकून घेतलं आणि माझ्या केलेल्या प्रवासाचं आपण या ठिकाणी सगळ्यांनी मनाने ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.